उरणमधल्या यशश्री शिंदे प्रकरणाने महाराष्ट्र हादरला. यशश्रीची हत्या करणाऱ्या दाऊद शेखला पकडण्यासाठी पोलिसांनी तब्बल आठ पथकं कामाला लावली होती. त्यानंतर कर्नाटकातून या दाऊद शेखला अटक करण्यात आली. पण यशश्री सोबत नेमकं काय घडलं? आरोपी दाऊद शेखच्या नावाचा टॅटू यशश्रीच्या अंगावरती कसा आला? या प्रकरणातील आरोपी दाऊद शेखला कोणती शिक्षा होऊ शकते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आशिष आणि तुम्ही पाहताय muddala Darun. दाऊद शेखने यशश्रीला पंधरा वर्षाची असताना पहिल्यांदा पाहिलं. त्यानंतर तो तिच्या मागे लागला आणि तिला त्रास देत राहिला आणि यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये त्याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. काही काळ तुरुंगात राहून काही काळापूर्वी जामिनावरती सुटून दाऊदने यशश्रीला गाठलं आणि तिची हत्या केली असं समोर आलं. तिचा मृतदेह सापडल्यानंतर तिचा चेहरा विद्रूप झाला होता. तिच्या अंगावरती वार केले होते. गुप्तांगावरती मोठ्या जखमा झाल्या होत्या. त्यामुळे दाऊदने तिची ठरवून हत्या केल्याचं पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यानंतर दोघांच्या भेटीचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये यशस्वी दाऊदला भेटायला गेल्याचं समोर आलं. त्यामुळे दाऊदने तिचं अपहरण केल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. मग यशस्वी दाऊदला भेटायला का गेली? असं काय झालं ज्या कारणामुळे यशस्वीला दाऊदला भेटायला जावं लागलं? दाऊदला अटक केल्यानंतर या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मिळायला लागली. दाऊद जामिनावरती बाहेर आल्यानंतर त्याने पहिलं आपलं आजोळ गाठलं. मग आजोळी म्हणजेच कर्नाटकात गेल्यावर सुद्धा तो यशस्वी सोबत संपर्क करण्याच्या प्रयत्नात होता. यशस्वी त्याचे फोन उचलत नव्हती. मग त्याने त्याच्याकडे तिचे असलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली आणि ब्लॅकमेल करत तो तिच्यासोबत बोलत राहिला. मित्राच्या घरी राहिला. तो तिला भेटण्यासाठी वेळ मागत होता. आत्ताच म्हणजे तेवीस जुलैला तो कर्नाटकातून उरण येथे आला होता. त्यानंतर यशस्वीच्या मित्राने तिला दाऊदची मानसिक स्थिती चांगली नाही, त्याला भेटायला जाऊ नको असा सल्ला दिला होता. तरीही तिनं दाऊदला भेटायला जायचं ठरवलं. बोलण्यातून मार्ग काढण्याच्या हेतूने ती त्याला भेटायला गेली. त्या दोघांमध्ये तिथे वाद झाला. त्याने तिच्यावरती चाकूने हल्ला केला आणि तिची हत्या केली. यशस्वीची हत्या केल्यानंतर दाऊद उरणहून पनवेलला गेला. त्यानंतर त्याने कर्नाटकातल्या एका मित्राला फोन करून पैसे पाठवायला लावले. पनवेल स्टेशनच्या बाहेर असलेल्या एका एटीएम मधून दाऊदने एक हजार रुपये काढले. त्यानंतर तिथून बस पकडून तो कर्नाटकला गेला. पोलीस आपला शोध घेत असल्याचं कळाल्यानंतर त्याने लपण्यासाठी धडपड सुरू केली. त्याने आपला फोन फॉर्मॅट करून स्विच ऑफ केला आणि आजीच्या घरी ठेवला. पोलिसांनी तो फोन ताब्यात घेतला आहे. त्या फोनच्या माध्यमातून यशस्वी आणि दाऊदमध्ये काय बोलणं झाले याची चौकशी पोलीस करतीलच. पण या हत्येमधला सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे यशस्वीचा फोन. हत्या झालेल्या ठिकाणापासून काही अंतरावर यशस्वीचा फोन दाऊदने फेकून दिल्याचं सांगितलं आहे. या संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री eknat Shinde यांनी म्हटलं आहे, या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल. शिवाय हे प्रकरण विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हाताळतील.
या प्रकरणातील आरोपी दाऊदवर लावलेले सगळे आरोप जर सिद्ध झाले तर आरोपी दाऊदला फाशीची शिक्षा होऊ शकते असं बोललं जातंय. पण आता सरकारी वकील यशश्रीच्या केसमध्ये कशी बाजू मांडतायत हे पाहावं लागेल. पोलिसांनी दिलेल्या माहितीमध्ये यशश्रीच्या अंगावरती दोन टॅटू असल्याचं सांगण्यात आलं. त्यातल्या एका टॅटूमध्ये दाऊदचं नाव असल्याचं समोर आलं. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात दाऊदच्या समोर यशश्रीच्या अंगावर हा टॅटू काढण्यात आला होता. हा टॅटू यशश्रीने स्वतःहून काढला की दाऊदने तिला जबरदस्तीने काढायला लावला, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं पोलिसांकडून अजून उघड झालेली नाहीत. हे टॅटू कुठे काढले होते, कोणी काढले होते याबाबतचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणखी एक बातमी समोर आली आहे. दाऊद यशश्रीला लग्नासाठी जबरदस्ती करत असल्याचं समोर आलं. तिने आपल्याबरोबर बँगलोरला यावं असं त्याला वाटत होतं, पण तिने यासाठी नकार दिला. पण मग लग्नाला नकार देत असल्यामुळे या रागातून त्याने तिची हत्या केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आता आणखी पाच सहा दिवस दाऊदची पोलीस कोठडी असणार आहे. या पाच सहा दिवसात आणखी प्रश्नांचा उलगडा होऊ शकतो. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.